बिहार.
बिहारच्या बद्दल मी ताबडतोब ट्विट केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांच्या तिथं खूप मोठा त्यांनी सभा घेतल्या, मार्गदर्शन केलं. स्वतः nitish कुमारांचं गेल्या 5 वर्षातलं काम तिथं अतिशय उत्तम पद्धतीनं चाललं. केंद्र सरकारने त्यांना सर्वतोपरी सहकार्य केलं आणि हे डबल इंजिनचं सरकार आम्हाला अनेक मान्यवर, म्हणजे मी स्पष्ट सांगतो, अमित शाह साहेबांना ज्यावेळेस आम्ही भेटायचो, त्यांच्या आत्ता महाराष्ट्रात 2 दौरे झाले, त्यावेळेस मी त्यांना सहज विचारलं होतं की काय बिहारला साधारण रिझल्ट लागेल. ते म्हणाले होते 165च्या खाली बिहारमध्ये अजिबात NDAचे लोक निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची एवढी त्यांना खात्री होती. आणि एकंदरीतच मी या निमित्तानं modi साहेबांचं तसंच अमित शाह साहेबांचं आणि nitish kumar साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांच्या नेतृत्वाला, त्यांच्या विश्वासाला बिहारकरांनी जी जबरदस्त साथ दिली त्याबद्दल बिहारच्या जनतेला सॅल्यूट देखील करतो.
दादा, तुमच्या पक्षाचे देखील 16 उमेदवार उभे करण्यात आले होते, त्यांचं काय?
धन्यवाद.